नमस्कार, मी Rahul Mahajan, मधुर खानदेशमध्ये आपलं स्वागत आहे. विधानसभा 2024च्या निवडणुका ह्या अंतिम टप्प्यामध्ये आहे आणि उद्याचा 18 नोव्हेंबरचा दिवस हा शेवटचा प्रचाराचा दिवस असणार आहे. यामध्ये पाचोरा आणि भडगाव विधानसभा मतदारसंघामध्ये महाविकास आघाडीच्या उमेदवार वैशालीताई सूर्यवंशी या मशाल चिन्हावर निवडणूक लढत असून यांना प्रचारामध्ये खूप चांगला प्रतिसाद या ठिकाणी मिळालेला आहे. त्या महाविकास आघाडीतील घटक पक्षाने देखील या ठिकाणी चांगलं काम केलेलं आहे. आपल्यासोबत आदिवासी भिल्ल समाजाचे नेते या माध्यमातून देखील समाज बांधणी मोठ्या प्रमाणात असते, सुधाकरजी वाघ आहेत. सुधाकरजी वाघ यांनी त्यांना पाठिंबा दिलेला आहे. आपण त्यांच्याशी बोलणार आहोत. दादा, तुमचं स्वागत आहे मधुर खानदेशमध्ये.
नमस्कार.
काय सांगाल, काय असेल, ताईंसोबत तुम्ही आहात, ताईंना पाठिंबा दिला आहे, आपला समाज समाजाच्या माध्यमातून काम करत असताना ताईला कसं आपण मदत कराल?
या ठिकाणी पाचोरा भडगाव विधानसभा मतदारसंघात जोरात रणधुमाळी चालू आहे आणि एकंदरीत ताईला पाठिंबा देण्याचं स्पष्ट कारण असं आहे की या विधानसभामध्ये गेल्या 15-20 वर्षापासून आदिवासी समाज एक गठ्ठा एक शिक्का मतदान करत आला.
बरोबर.
जे आता आमदार आहेत, माजी आमदार आहेत असे, परंतु त्यांच्या माध्यमातून विकास आमच्या आदिवासी झोपडी वाड्या वस्तींपर्यंत पोहोचलाच नाही. आमच्या आदिवासी समाजाची आणि आमच्या सामाजिक कार्यकर्त्यांची खूप नाराजी आहे आणि ही नाराजी व्यक्त करूनही काही विकास कामे झालेली नाही आणि या तालुक्याला एक चांगलं उमदं नेतृत्व आणि एक प्रगतशील, संयमी आणि अभ्यासू असं व्यक्तिमत्व वैशालीताईंच्या रूपाने या मतदारसंघाला लाभलेलं आहे. आम्ही आमच्या सामाजिक कार्यकर्त्यांनी एक बैठक घेतली आणि बैठकीत आमचा ठराव झाला की आपण कोणाचं काम केलं पाहिजे बुवा या मतदारसंघात. तर समाजाने, आदिवासी समाजाने एकमुखाने निर्णय घेतला की आपण वैशाली सूर्यवंशी ताईंना मदत केली पाहिजे आणि का केली पाहिजे त्या संदर्भातल्या वैशाली ताईंशी बी आपण चर्चा केली पाहिजे. आणि आम्ही एकमुखाने निर्णय घेऊन वैशाली ताईंना पाठिंबा दिला आणि भविष्यात येणाऱ्या ताईंसोबत आमची चर्चा झाली की भविष्यातले जे आदिवासी समाजाचे प्रश्न आहेत, जसं भडगावचा आमचा आदिवासी विकास प्रकल्प कार्यालयाचा तो प्रलंबित प्रश्न आहे, आदिवासी समाजातले असे बरेच प्रश्न आहेत की ते अजून 75 वर्षानंतर सुद्धा सुटलेले नाही. म्हणजे जिवंतपणे राहण्यासाठी आदिवासी समाजाला घरं नाहीत, पण मेल्यावर दफनविधी करण्यासाठी सुद्धा दफनविधीला जागा नाहीये. ही शोकांतिका आहे. आणि त्याच्यामुळं आम्ही वैशुताईंना या सगळ्या गोष्टी सांगितल्या समाजाच्या. त्या वैशुताईंनी सांगितलं, भाऊ तुम्ही माझ्या पाठीशी खंबीरपणे आदिवासी समाजाने जर उभा राहील तर मी येणाऱ्या काळामध्ये हे चुटकी सरसे हे प्रश्न सोडवण्यासाठी उभी राहणार, निवडून आमदार म्हणून माझी जबाबदारी पार पडेल. कारण वैशुताई या स्वर्गीय तात्या साहेबांचे मुलगी आहेत, लेक आहेत आणि त्यांचं तात्या साहेबांचं जे कार्य होतं ते खूप मोठं आणि चांगलं कार्य होतं. आणि ते कृषी क्षेत्रात असू द्या, सामाजिक क्षेत्रात असू द्या, तात्या साहेबांचं कार्य आम्ही पाहिलेलं आहे. आणि तात्या साहेबांचे लेक म्हणून त्यांना सुद्धा आपण पाठिंबा देऊन त्यांना भरघोस मतदानाने विजय करण्याची भूमिका आमच्या सर्व आदिवासी बांधवांनी घेतलेली आहे.
आपण एक विधानसभा मतदारसंघाला महिला आमदार होण्याची संधी मिळालेली आहे, तर आपण आपल्या आदिवासी बांधवांना काय आवाहन कराल?
या ठिकाणी खूप मोठी सुवर्ण संधी आहे. या ठिकाणी आपण बरेच आधी पुढारी पाहिले, आमदार केले, परंतु ते कर्तव्य शून्य असू द्या, पण त्यांची जी वागणूक होती, त्यांची जी पद्धत होती, पाचोरा शहर असू द्या, मतदारसंघात असू द्या, एक गुंडागिरीचं राजकारण, दादागिरीचं राजकारण, सामाजिक समतोल नसलेले राजकारण, तुम्हाला जाती जातीमध्ये तेढ निर्माण करणं, कुठल्या तरी लोकांवर मारठोक करणं, अशा पद्धतीचं राजकारण भविष्यात झालं नको पाहिजे. आणि आम्हाला योग्य उमेदवार हे वैशुताईच आहेत की एक महिला आहे, एक भगिनी आहे आणि त्या भगिनीच्या माध्यमातून आपल्या मतदारसंघात एक सामाजिक समतोल राहील, राजकीय समतोल राहील, प्रशासनावर वचक राहील आणि त्यांना त्याचा मॅनेजमेंट आहे. ते आज एक मोठ्या उद्योजक आहेत, त्यांच्याकडे मॅनेजमेंट आहे आणि त्यांचा तेवढा गाढा अभ्यास आहे. आपले काही लोक वल्गना करतात की एक महिला आहे बुवा, महिला ह्या काय करतील, हे पोलीस स्टेशनला बोलतील का? पण एक वैशालीताईच्या माध्यमातून ते आज निर्मल सीड सारख्या संपूर्ण देशात प्रत्येक राज्यात त्यांच्या शाखा आहेत. एवढ्या राज्यात त्यांचं निर्मल सीडचं वलय ते चालवत आहेत, एवढं मॅनेजमेंट ते बघतायत. हा तर आपला एक विधानसभा मतदारसंघ आहे आणि त्या मतदारसंघात एक भविष्याच्या दृष्टिकोनातून इथला शेतकरी असू द्या, कष्टकरी असू द्या, मजूर असू द्या, दलित असू द्या, आदिवासी असू द्या, मुस्लिम असू द्या, ओबीसी असू द्या, भटका विमुक्त या सर्व लोकांसाठी काम करणारं नेतृत्व आम्ही वैशालीताईंमध्ये पाहिलेलं आहे.
इथं 20 तारखेला मतदानाची प्रक्रिया पार पडणार आहे. आपण मतदारांना, तो आपल्या समाज बांधवांना मतदान करण्याबाबत काय आवाहन कराल?
मी आपल्या माध्यमातून आमच्या सर्व आदिवासी बांधवांना नम्र आव्हान करणार आहे की येत्या 20 तारखेला मशाल निशाणी समोर बटन दाबून आपल्या लाडक्या भगिनी वैशालीताईंना निवडून आपल्याला त्यांना विधिमंडळमध्ये पाठवायचं आहे. विधानमंडळमध्ये गेल्यानंतर वैशालीताई आपले प्रश्न त्या ठिकाणी मार्गी लावेल, त्या कारण त्यांच्या तेवढी कॅपॅसिटी आहे, तेवढं हुनर आहे. आणि परत मी आपल्या पाचोरा भडगाव विधानसभा मतदारसंघातील सर्व मतदार जनतेला, मायबाप जनतेला आपल्या माध्यमातून पुनश्च विनंती करतो की आपण सर्व मतदार बांधव भगिनींनी वैशालीताईंना भरघोस मतदानांनी मतदान करून मशाल निशाणीला मतदान करून विजय करावं, एवढंच आपल्या माध्यमातून आवाहन करतो. धन्यवाद.
हे होते आदिवासी भिल्ल समाजाचे नेते सुधाकरजी वाघ यांच्या माध्यमातून महाविकास आघाडीचे उमेदवार वैशाली सूर्यवंशी यांना आदिवासी भिल्ल समाजाने अधिकाधिक मतदान करावं, तसंच तमाम परिसरातील नागरिकांनी विकासाच्या मुद्द्यावर त्याचबरोबर विकासासाठी वैशाली सूर्यवंशींना मतदान करावं असं या ठिकाणी आवाहन केलं आहे. पण आपण नक्कीच पुढच्या व्हिडिओत भेटूया. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र. आपलाच Rahul Mahajan.